नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल डुबे आपले स्वागत करते आमच्या तांत्रिक शेतीमध्ये. जर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन बाजारभाव जर बोला जर झालं तर गेल्या तीन ते चार दिवसात आपण बघू शकता मार्केटमध्ये पन्नास ते शं- शंभर रुपये सोयाबीन वाढलेली. तरी सोयाबीन का वाढली व कंटिन्यू टिकू शकते का? त्यामागील जर प्रामुख्याने कारण जर बघायला गेलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात हे पामतेलच्या किमती ह्या वर्षी बाकीच्या वर्षी तुलनेत पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे. म्हणजे सोयाबीन तेलाची किंमत जर नव्वद रुपये असेल तर पामतेलाची किंमत ही शंभर रुपये. म्हणजे येत्या काही काळामध्ये आता सोयाबीन तसं तीन ते चार महिने अजून पामतेलाची दुसरी पीक अ, कोणत्याही देशामध्ये यायला नसतं. सो पामतेलाचं प्रामुख्याने उत्पादन हे इंडोनेशिया व मलेशिया घेत असतात. त्यांच्यामध्ये हे तसं बघायला गेलं तर उत्पन्न कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण बघू शकता आपलं सोयाबीनचं तेल म्हणजे रिफायनरी आपल्या ज्या आता आहे त्यांनी पन्नास ते शंभर रुपयांनी बाजार वाढले. त्याच्यामागे प्रामुख्याने दुसरं कारण जर बघायला गेलं तर तर मार्केट समित्यामध्ये जी आवक आहे सध्या ती भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये सरासरी जर बघायला तर एक लाख नव्वद हजार ट- क्विंटल सोयाबीन येत होती. तिचा आता दोन तिचा आता एक लाख तीस हजार, एक लाख चाळीस हजार क्विंटल ही सोयाबीन मार्केटमध्ये येत, म्हणजे पन्नास हजार क्विंटलनी ही आवकही कमी झालेली आहे. या अशा दोन कारणामुळे आपण जर बघायला तर येत्या काळात येत्या एक ते दीड महिन्यामध्ये नक्कीच बाजारभाव हे चार हजार सहाशेपेक्षा आपण जर पाच हजार ते पाच हजार शंभरमध्ये जाण्याची शक्यता दिसते. शंभर टक्के बाजार पाच हजार ते पाच हजार शंभर होतीलच. आपण सोयाबीन विक्रीसाठी नक्कीच एक ते दीड महिन्याचा होल्ड करूनच आपण सोयाबीन विकली गेली पाहिजे. तर आपण तेल तेलबियांचा जर विचार जर केला तर मोहरीचं उत्पादन यावर्षी सरासरीपेक्षा थोडं जास्त आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात बाजारातही सोयाबीन उत्पादन थोडं जास्त आहे, पण त्यासोबतच पामतेलाचं उत्पादन कमी झाल्याने किंवा आपली जी सोयाब सोयाबीन आहे ती नॉन जी एम सोयाबीन आहे, म्हणजे बाकीच्या इतर देशांची कोणत्याही देशांत जर पाहायला बघायला जर गेलं तर ही सोयाबीन जी एम सोयाबीन असते. आणि नॉन जी एम जी एम सोयाबीनचा आपला जर आपण मार्केटचा आढावा जर घेतला तर आपल्या शेजारचे दे देश असतील, इराण असेल किंवा बांगलादेश असतील, नेपाळ असेल, दो दो दोन चार दोन ते तीन चार प्रकारचे देश आहेत, यांच्यामध्ये आपली जी सोयाबीन ही निर्यात होत असते. या निर्यातीचा आता इथून पुढे जास्त प्रभाव पडतो, इथून पुढे जास्त निर्यात व्हायला सुरुवात असते होत असते. म्हणजे निर्यातीमुळं व आयात केलेल्या ते पामतेल असेल त्यांचे निर आयात शुल्क जर कमी असले तरी पण त्यांचा रेट जो आहे ते सोयाबीनपेक्षा दहा ते पंधरा टक्क्यांनी जास्त असल्या कारणाने सोयाबीनच्या बाजारभावाला नक्कीच आधार मिळेल व बाजारभाव हे नक्कीच पाच हजार ते पाच हजार दोनशे दरम्यान जाऊन थांबतील. याला फक्त एक ते दीड महिन्याच कालावधी जाईल. त्यामुळे आपली सोयाबीन आपण टप्प्याटप्प्यावर विकावी, एक ते दीड महिन्यानंतर विकण्यास सुरू करावी व जे जून ते जुलैपर्यंत आपण ही सोयाबीन विकावी असा सल्ला आम्ही देतो. तर अशाच प्रकारच्या सोयाबीन बाजारभाव आढाव्यासाठी, अशाच माहितीसाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा.